आज आम्ही निघालो आहोत गावी जायला. आईबाबांसोबत उर्वी आणि मी सुद्धा गावी जाणार आहोत. तर उर्वीचे पप्पा आम्हाला सोडायला आलेत. तर ॲक्च्युली आज थोडा गोंधळच झाला. ज्या ट्रेनने आम्ही जाणार होतो ती ट्रेन ॲक्च्युली दहा मिनटं आधीच निघून गेली आहे. ॲक्च्युली अति पावसामुळे ती ट्रेन एक्झॅक्ट लोकेशनवर आलीच नाही, पनवेलला येऊन थांबली. त्यामुळे पुन्हा आम्हाला तिथून पनवेलला जाईपर्यंत थोडा वेळ गेला आणि तोपर्यंत ट्रेन निघून गेली. त्यामुळे आता आम्हाला दुसऱ्या ट्रेनची वाट बघावी लागते आहे. तरी ते थोडा वेळ थांबलो आहोत आणि उर्वीसुद्धा कंटाळू नये म्हणून तिलासुद्धा थोडं एंटरटेनमेंट करतो आहे, बॅगवर बसवून असं फिरवतो आहे. तर ट्रेन आली की आता आम्ही निघणार आहोत गावी जायला. तर कोणाकोणाचं गाव कोकण आहे कमेंट बॉक्समध्ये सांगा मला. तर इथे ट्रेनसुद्धा आली आहे. उर्वीच्या पप्पाने आम्हाला मस्त बसवलं आहे आणि आता ते निघून जाणार आहेत ऑफिसला. तर ट्रेनमध्ये फार मजा येते. हे बघा, तर आता त्यांना बाय बाय करून आता आम्ही सुरुवात केली आहे मस्त भेळला. त्यानंतर वडापाव, समोसा, चहा कंटिन्यू काही ना काहीतरी ट्रेनमध्ये येतच असतं. तर ते सुद्धा खात खात बाहेरचा व्ह्यू बघायचा आहे, मस्त एन्जॉय करायचा हा प्रवास. आणि नंतर गावी पोहोचल्यावर तुम्हाला नवीन नवीन गावच्यासुद्धा व्हिडिओ पाहायला मिळते. आमचं गाव कसं आहे ते कोकण, त्याचसोबत गणपती गौरी गणपतीच्या सणाच्यासुद्धा व्हिडिओ बघायला मिळतील. तो उर्वी आईबाबांसोबत खेळते, तोपर्यंत मी सुद्धा आराम केला एका सीटवरती. तर तिचीसुद्धा बडबड चालू होती अशी आणि फार मजा येते. उर्वी प्रवासात अजिबात त्रास देत नाही. कोणत्याही गाडीने गेलं तरी तिला फार मजा येते, शांत असते. तर मस्त बाहेरचा व्ह्यू बघायलाही फार मजा येते. सगळीकडे हिरवळ, पाऊसा पावसाळा आहे त्यामुळे असा बाहेरचा व्ह्यू, निसर्गरम्य वातावरण बघायला फार मजा येते. तर आता आम्ही पोहोचत आहोत स्टेशनला. तर आता इकडून आम्ही पुन्हा बस ऑटोने जाणार, तिथून एस टीने जाणार आणि पुन्हा ऑटोने जाणार. असं आमचं पुन्हा तीन वेळा गाडी चेंज करायची आणि मग गावी पोहोचणार आहोत. तर आता ट्रेनमधून उतरलो आहोत. चिपळूण स्टेशन आलं आहे. हे बघा, हे आहे चिपळूण स्टेशन. इथून आम्हाला आता खेडला जायचं आहे. तर फार छान स्टेशन बनवलेलं आहे, नुकतंच बनवलेलं आहे हे बघा. तर आता इथून पुन्हा गाडीने आम्ही आमच्या घरी जाणार आहोत. त्यानंतर उर्वीला सगळेजण भेटायला बघायलासुद्धा येणार आहेत. तर आजचा ब्लॉग कसा वाटतंय मला सांगा आणि क व्हिडिओ आवडली तर एक लाईक करा. हे आहे आमचं घर. थोडी साफसफाई करायला झाली आहे, कारण आईबाबासुद्धा मुंबईला होते, त्यामुळे घराची साफसफाई झालेली नाही आहे.
बाय.